महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून तालुक्यातील नांगलवाडी येथून एक मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. नांगलवाडी येथील गोकुळधाम सोसायटी पार्किंगमध्ये MH 06 CH 2718 Honda Shine motorcycle parking केली असता अज्ञात चोरट्याने रात्रीच्या वेळी मोटरसायकलची चोरी केली आहे. दिनांक 28 जून रोजी रात्रीच्या वेळेस मोटरसायकल चोरी झाल्याचे समजताच मोटरसायकल मालक राजसा मैबुसा अनेमडू, राहणार करंजखोल, तालुका महाड यांनी थेट पोलीस ठाणे गाठलं. महाड MIDC police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्यायसंहिता 303(2) कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार PS Pawar या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. महाडसह रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा जागृत रहा जागृत.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.